राजभवनचे नाव बदलून त्याला काय नाव देण्यात आले आहे? ए जनभवन, बी भारत भवन, सी लोकभवन, डी गणतंत्र भवन. उत्तर सी लोकभवन.
राजभवनचे नाव बदलून लोकभवन ठेवण्याचे मुख्य कारण म्हणजे राजभवन हे नाव ब्रिटिशकालीन वसाहतवादी मानसिकतेचे प्रतीक मानले जाते आणि केंद्र सरकारने राजभवन या नावाऐवजी लोकभवन किंवा लोकनिवास असे नाव वापरण्याचे निर्देश दिले आहेत, जेणेकरून ते जनतेच्या अधिक जवळचे आणि लोकशाही मूल्यांचे प्रतिनिधित्व करेल. या बदलामुळे राज्यपाल आणि उप राज्यपालांची कार्यालये आता लोकभवन म्हणून ओळखली जातील आणि हा निर्णय देशभरातील सर्व राज्यांमध्ये लागू होत आहे.
डिसेंबर 26 रोजी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या हस्ते देशातील किती मुलांना प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार 2025 ने सन्मानित करण्यात आले? ए 19, बी 18, सी 22, डी 20. उत्तर डी 20.
प्रधानमंत्री राष्ट्रीय वीर बाल पुरस्कार खालील क्षेत्रात साठी दिला जातो. 1. शौर्य, 2. कला आणि संस्कृती, 3. पर्यावरण, 4. नवोपक्रम, 5. विज्ञान आणि तंत्रज्ञान, 6. समाजसेवा, 7. क्रीडा.
महाराष्ट्रातील अर्णव महर्षी याला कोणत्या क्षेत्रात कामगिरी केल्याबद्दल प्रधानमंत्री राष्ट्रीय बाल पुरस्कार देण्यात आला आहे? ए क्रीडा, बी विज्ञान तंत्रज्ञान, सी शौर्य, डी सामाजिक सेवा. उत्तर बी विज्ञान तंत्रज्ञान.
अर्णवने कोणते संशोधन केले? अर्णव अपघातामुळे अनेक दिवस व्हीलचेअरवरच होता. पॅरालाइज झालेली बाजू पूर्ववत करण्यासाठी प्रयत्न करीत होता. तेव्हा त्यास जाणवले की कमजोर हाताचा उपयोग केल्यास लवकर ताकद येते. त्यामुळे डॉक्टर कमजोर हाताचा वापर करण्यासाठी रुग्णाचा सुदृढ हात बांधतात. त्याचा विचार करून अर्णवने यंत्र शोधले. हे यंत्र कमजोर हाताचा वापर करण्याची रुग्णाला सतत आठवण करून देते, व्हायब्रेटरी फीडबॅक देते. रिस्ट बँड असलेले हे यंत्र कोठेही घालून जाता येते. 2023मध्ये कॉम्पोनंट मायक्रोकंट्रोलर, लिथियम बॅटरी व व्हायब्रेशन मोटार यांचा वापर करून यंत्र बनवले, तेव्हा अर्णव 9वीत होता. अर्णवने एक अप्लिकेशन विकसित केले आहे. त्याचे नावही फेअर चान्स म्हणजे Fine Motors Artificial Intelligence Rehabilitation Chance असे ठेवले.
अंतराळात जाणारी दिव्यांग महिला कोण आहे? ए व्हॅलेंटिना टेरेशकोवा, बी मायकेला बेन्थॉस, सी सॅली राईड, डी च्युस्ट्रा फॉस.
उत्तर बी मायकेला बेन्थॉस.
मायकेला बेन्थॉस जर्मन दिव्यांग महिला, ज्यांनी दिव्यांग व्यक्ती म्हणून अंतराळात जाऊन इतिहास रचला आणि अंतराळातील पहिल्या व्हीलचेअर वापरणाऱ्या व्यक्ती ठरल्या. अरुणिमा सिन्हा भारताची एक अपंग महिला, एका अपघातात पाय गमावलेली, जी जगातील पहिली अपंग महिला आहे जिने माउंट एव्हरेस्ट शिखर पादाक्रांत केले आहे.
2025 जागतिक क्रीडा परिषद कुठे आयोजित करण्यात आली होती? A Dubai, B London, C Tokyo, D New York. उत्तर ए दुबई. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी इन्सवाक्षीरमधून पाणबुडी प्रवास केला. अशा प्रकारे पाणबुडी प्रवास करणारे पहिले भारतीय राष्ट्रपती कोण होते? A doctor APJ Abdul Kalam, B Sarvepalli Radhakrishna, C Ramnath Kovind, D Pratibhatai Patil. उत्तर ए डॉक्टर APJ Abdul Kalam.
आता इन्सवागशीर पाणबुडीबद्दल जाणून घ्या. स्कॉर्पिन म्हणजेच कलवरी क्लासची पाणबुडी इन्सवागशीर 4 वर्षांपूर्वी मुंबईतील माझगाव डॉक्समधून प्रोजेक्ट -75 अंतर्गत लॉन्च करण्यात आली होती. अत्यंत आधुनिक नेव्हिगेशन आणि ट्रॅकिंग सिस्टीम्सने सुसज्ज असलेली ही एक डिझेल इलेक्ट्रिक पाणबुडी आहे. यात अनेक घातक शस्त्रे आहेत. या पाणबुडीला सायलेंट किलर असेही म्हटले जाते. प्रोजेक्ट -75 अंतर्गत 5 आधुनिक पाणबुड्या देशाच्या समुद्राच्या संरक्षणासाठी तैनात करण्यात आल्या आहेत.
वीर बाल दिवस कोणत्या दिवशी साजरा केला जातो? ए जानेवारी 26, बी डिसेंबर 26, सी नोव्हेंबर 14, डी 2 ऑक्टोबर. उत्तर बी डिसेंबर 26.
वीर बाल दिवस दरवर्षी डिसेंबर 26 रोजी साजरा केला जातो. हा दिवस गुरु गोबिंद सिंहजींच्या साहेबजादे साहेबजादा जोरावर सिंग आणि साहेबजादा फतेहसिंगच्या शहादत आणि शौर्याची आठवण म्हणून समर्पित आहे. केंद्र सरकारने 1996 मध्ये राष्ट्रीय बाल पुरस्काराची सुरुवात केली.
2026 चे मराठी बाल साहित्य संमेलन कोठे भरवण्यात येणार आहे? A Nanded, B Solapur, C Pune Indapur, D Sangli. उत्तर सी पुणे इंदापूर. 2026 चे मराठी बाल साहित्य संमेलनाचे अध्यक्ष कोण आहेत? A doctor Tara Bhawalkar, B Shivkumar Gadge, C Subhash Bhupale, D Aba Mahajan.
उत्तर डी. आबा महाजन. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाचे अध्यक्ष म्हणून सध्या कोणाची निवड करण्यात आली आहे? ए. इप्स रजनीश सेठ, बी. डॉक्टर अभय वाघ, सी. विवेक भीमनवार, डी. किशोर राजे निंबाळकर. उत्तर सी. विवेक भीमनवार.